नमस्कार मैत्रिणींनो, मी Sheetal, creative hands art and craft या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की दागिने बनवण्यासाठी आपल्याला जे बेसिक टूल्स लागणार आहेत त्याची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, ज्यामुळे तुम्ही अगदी घर बसल्या सुंदर असे मोत्याचे दागिने बनवू शकता. तर चला तर आपण सुरुवात करूया. हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि ज्या महिलांना घरातून बिझनेस करायचा असेल त्या प्रत्येक गृहिणीसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या गृहिणी नव्याने आपल्या चॅनलवरती आलेल्या आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे की आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती ज्या नवीन क्रिएटिव्ह व्हिडिओज येतील त्यांच्या माध्यमातून आपण पुन्हा भेटत राहू. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जे आपल्याला बेसिक टूल्स काय लागणार आहेत ज्यामुळे तुम्ही अगदी घरबसल्या सुंदर मोत्याचे दागिने बनवू शकता ते आपण पाहूया. आपल्याला लागणार आहेत हे प्लायर्स. याच्यामध्ये पहिलावाला आहे तो म्हणजे राऊंड नोज प्लायर. हे लूप बनवण्यासाठी वापरले जाते. तसेच आपल्याला काही हँगिंग बनवायचं असेल तर त्याच्यासाठी आणि इयरिंग्स बनवताना याचा आपल्याला यूज होतो. त्याच्यानंतर आहे हे फ्लॅट नोज प्लायर. हे आपल्याला वायर सरळ ठेवण्यासाठी आणि घट्ट करण्यासाठी याचा वापर होतो. तसेच लूप बनवण्यासाठी सुद्धा आपण हे वापरू शकतो. जसं आपण ह्याच्याने सुद्धा टर्न करू शकतो हे, आणि याच्यानेही लूप आपल्याला क्रिएट करता येतो. त्यानंतर थर्डवाला आहे हे आपलं कटिंग प्लायर. जे वायर काही असेल किंवा गेज वायर आहेत, गिअर वायर आहेत, दोरा आहे, तो कापण्यासाठी आपल्याला या प्लायरचा यूज करता येतो. त्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या गेअर वायर लागतील. ही 0.3ची गेज वायर आहे. त्याच्यानंतर इथे 18 नंबरची गेज वायर, 20 नंबरची गेज वायर, 22, 24, 26, 28, 30 अशा गेअर वायर आहेत. तसेच याचा जर तुम्हाला डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी यावर व्हिडिओ नक्की बनवेल. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत ते म्हणजे मोती. तर हे आहेत मोती. मोतीमध्ये सुद्धा बरेचसे प्रकार येतात. त्याच्यामध्येही साईजेस अवेलेबल असते, त्याच्यामध्येही काही कलर्स अवेलेबल असतात. जो व्हाईट मोती येतो, अजून येल्लो थोडासा असा दिसणारा असेल तो मोती येतो. ह्याच्यामध्ये वेगवेगळे क्वालिटीसुद्धा येतात आणि सायझेसमध्ये 0पासून ते 10, 12, 18 एवढ्या सायझेस याच्यामध्ये येतात. तसेच आपल्याला काही लागतात ते म्हणजे बीड्समध्ये हे क्रिस्टल बीड्स, याच्यामध्येही कलर साईज अवेलेबल असतात. हा आहे ड्रॉप शेपचा बीड, क्रिस्टल बीड, हे पण आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला रेड, ग्रीन हेच यूज होतात. त्याचाही तुम्हाला डिटेल व्हिडिओ हवा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा, मी तुमच्यासाठी तोही व्हिडिओ लवकरच बनवेन. त्यानंतर आपण पाहणार आहोत हे असे गोल्डन बीड्ससुद्धा येतात, मायक्रोपॉलिस्ड असतात, ह्याच्यामध्येही वेगवेगळ्या सायझेस अवेलेबल असतात. त्याचाही डिटेल व्हिडिओ आपला नक्कीच येत्या व्हिडिओजमध्ये बनेल. आणि तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला कुठला व्हिडिओ बघायला आवडेल, जेणेकरून तो व्हिडिओ मी तुमच्यासाठी लवकरात लवकर घेऊन येईन. त्यानंतर लागणार आहे आपल्याला ती म्हणजे मेजरिंग टेप. ती काही आपल्याला लांबी मोजायची असेल कशाची किंवा स्केल असेल आपल्याकडे तर तरीसुद्धा चालेल, ती यूज करू शकतो. त्यानंतर हे असे हँगिंग्स, I pin, head pin हे सुद्धा आपल्याला लागणार आहेत. आणि हे सगळं ठेवण्यासाठी सुद्धा तुम्हाला एक असा टूल बॉक्स तसेच बीड ऑर्गनायझेशन बॉक्स येतो, तोही लागेल. तर तोही तुम्ही घ्या, जेणेकरून तुम्हाला ते व्यवस्थितरित्या सगळं काही ठेवता येईल. तर या सगळ्या बेसिक्स टूल्समुळे तुम्ही दागिने बनवायला आत्मविश्वासाने सुरू करू शकता. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ पाहायचा आहे. कमेंट आल्या तरच त्याच्यावरती डिटेल व्हिडिओ मी हा नक्की घेऊन येईल. तोपर्यंत नमस्कार, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.